नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत आहात? तर sagar sweetychi family या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. स्नेहल, काय करते तू? बसते का? तर गणपती बाप्पा गेले काल, बरोबर आहे का? काल गेले गणपती बाप्पा. तर घराचं आवरावरी केलं. तर मी आणि मम्मी चाललोय रानामध्ये उडीद काढायला, आहे की नाही मम्मी? हा, औ आम्ही चाललोय उडीद काढायला गाडीवर मस्तपैकी. मी तर हाय असंच जाणार आहे, कारण की रानात असल्यामुळे काय वाटत नाही. आणि पावसाचं जरा वातावरण झालंय, तर तुम्ही बी चला आमच्या सगळं उडीद काढायला. तर मम्मा चला, पाणी घे आपल्याला भरायला का नको? स्नेहल, तू काय करते? तू काय करते?
माझं काम करते मी.
बर, तर असं मस्तपैकी आवरून घेतले. आणि गणपती बाप्पा गेल्यापासून काय एवढं जरा कुचूच वाटतं ह्या घरात. डेकोरेशन नाही, सगळं नाही, सगळं काढलंय. तर असो, चल मम्मी, काय घेते आता? खुरपं घेते का? होय,
इळा इळा तिथलं घे दोन इळा.
दोन्ही होय. बस काय दोन धर. एखादा टावेल घेते का माझ्यासाठी का नको?
ठीक आहे.
बरं असू दे. सुटे थांब घरी, आम्ही येतो जाऊन मग रानात उडीद काढून आणायचं. चल मम्मी. उडीद काढायला गेलो, नेमका पाऊस. हे बघा पाऊस आला, सगळे घरात पळायला चालले. पाऊस वाढला बाबा. आम्ही जवळ जाईन जवळ जाईन तेव्हा मुहूर्त असतं आहे ना मम्मी? हा,
उद्या उद्या तुम्हाला
उद्या सकाळला जाऊ पण चालतंय. मी सगळ्यात जास्त उडीद काढणार. आता पाऊस चालू झाला बघा, सबका सप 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 चालू झालं. तू काय कर आपलं मम्मी, शिलाई काम कर आपलं, कशाला उगाच पावसा पाण्याची. आणि डोळ्याला काय झालं चोळते सारखी?
डोळ्यात गेलंय माझ्या.
काय
काय गेलंय काय माहिती, कस काय गेलं काय माहिती.
कस काय मग औषध फिवषध ड्रॉप सोड की त्यात. हा, हा, पाणी सोडायचं, पाण्याचं थेंब सोडायचं, निघतं ग.
ड्रॉप सोडल्यावर निघतं का?
औ तर चला, सुटी काय करते बघू. सुटी आले का तू इकडंच?
काय करायचं?
पाऊस काय चालू झाला. तर पाऊस आल्यामुळं उडीद काढायचा आम्ही रद्द केलता. तर मम्मी बसले आता बघा इकडं चोळी शिवत. मम्मी चोळी शिवते काय?
हा
हा होय, जायचं काय आता? पाऊस उघडलाय का थोडा?
जाऊ की.
हा, थोडा उघडलाय पाऊस, जाऊ की आपण.
तर काय झालं बरं का, आम्ही चाललो होतो, निघालो होतो, तरी पाऊस चालूच झाला. तर स्नेहल काय करते? स्नेहल आणि काय पावसाळ्याची कपडे वाळायला टाकलेत बघा हिने, इकडं टाकलेत. बघितलं हिने काय घेऊन आली, काय घेऊन आली आता ही? खायला घेऊन आली का मला?
दिवाळीचं खावायला.
दिवाळीचं का महालक्ष्मीचं?
नाही, दिवाळीचं.
दिवाळीचं असतं लागा. दिवाळी राहील आता किती, दिवाळी किती दिवस राहिली हो मला कमीत कमी?
2 महिने.
2 महिने राहिले. आणि हे काय भाकरवडी, चकली.
ते बी तीच आहे, फक्त हे काढून ठेवलं नव्हतं.
होय. कशाला काढते? बाद झाले. मला आवडते चकली.
खावा.
साधा आहे काय?
हम्म. हा झाले.
मग उद्या जायचं मग आपण श्रीखंडनी उडीद काढाय. हो नाही, मग आम्ही तिघं बी येतो बरं का उडीद काढाय.
कोणती ग?
आपण तिघं म्हणलं का
आम्ही तिघं आपण
मग आम्ही तिघं, मग आपण आम्ही तिघं असं झालं का? बरोबर आहे ना स्नेहल? उद्या येईन का पाऊस?
आपण निघाला तर येईल.
हा, नाही निघल्या.
आपण नाही निघालो नाही ना. हाय का नाही हो?
हा होय, बर बर.
हम्म.
तर या खायला आहे की नाही?
हम्म.
मग हे खायचं की मम्मी हो या हो की असलं लाडू चिवडा काय आणलंय त्यांनी. खा की, काय होतं? तुटतंय का? तुटा नाही दाताने वड बघ, तुटलं की. ला गेली नाही तो म्हणून मम्मीने आमच्या किती चोळ्या शिवल्या मम्मी?
चार, अजून एक शिवायचे, पाच.
होय, पाच पोळ्या. काय पाच पोळ्याच म्हणते, चोळ्या शिवायच्यात.
चोळ्या.
तर स्नेहलला येतं का तिला बटणं बसवायला?
काय
शिकवलं काय मम्मीने? हा
मग काय तेव्हा चोळ्या कशात वरावर बटणं लावायचं नाही.
होय, लावलेत का?
बघा.
तर चला बाहेरचं वातावरण बघूया कसं झालंय. तर चला चला चला, हे दोन्हीकडलं फॅन चालू. जिमे पाऊस येईन का ग? तर बाहेरचं वातावरण बघा असं झालंय. आबा मस्तपैकी. चला दादा, रानात गाया चरतात आपलं. ठीक आहे इथं याला आणि असं वातावरण झालंय. आणि गाडी लावली इकडं झाडाखाली आपलं मस्तपैकी. ठीक आहे, इकडं बघूया काय चाललंय पाठीमागं, काय चाललंय.
आज काय क्रिकेट बंद दिसतंय का, पोरं नाहीत. आज रविवार असल्यामुळे क्रिकेट खेळतात पोरं. तर गाव माता. तर मागचं बघूया, लय दिवसांनी आलोय, झाडं आलेत का नाही बघा होती. उडीद काढायला जाणार आहे आम्ही उद्या, नक्की जाणार आहे. असं घर आहे आमचं इकडून. तर घराचा पूर्ण व्ह्यू देतो मी, नक्की कमेंट करून सांगा आमचं संपूर्ण घर कसं आहे बघायचं तुम्हाला, कुठं काय काय आहे कुठं नाही. जिमे काय काय करते जशी आमचं जिमीचं पिलू गायब झाले, गायब झाले म्हणजे आलं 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 पळत, सोडलं की पळत नाही.
हा.
मम्या हो, काय म्हणतोय पाऊस?
येतोय आणि काय
हा
पाऊस म्हणतोय कधी येते उडीद काढायला.
येतोय येतोय.
हा
आपलं उडीद आपला
मागचं बघ, दरवाजा उघडा आहे. जिमी पिलं आले असं. हे काय पाऊस चालू झाला, ठीक आहे. हो लय लय चालू झालाय मग पाऊस, लय पाऊस चालू झालाय. तर हा राहू दे, बसा बसा. काय ग, पाऊस लय फास्ट चालू झाला, गाडी भिजते लागा तिकडून आणा पाहिजे. आता पाऊस थांबला तर सगळीकडे पाणी पाणी झालंय. हे काय पाणी पाणी झालंय. पाऊस भरपूर चालू होता, आताशी थांबलाय. चला मम्मीचे बी जवळ आसपास काम होत आलंय तिचं. झालंच आहे ना मम्मी तुझं पण?
पाचवी चोळी.
पाचवी चोळी का?
जेवण करायला थांबलो.
जेवण करून घेऊया आपण मग. चला मम्मी. स्नेहल, जेवण वगैरे झालंय ना बनवून?
हो झालंय बनवलं.
करायचं ना जेवण?
हा.
बरं चला जेवण वगैरे करू. ब्लॉगला इथंच एंड करतो. उद्या जाणार आहे आम्ही उडीद काढायला तिघ जण. कुठे गेली स्नेहल? इकडं. तर आम्ही तिघ जण उद्या जाणार आहे. उद्याचा ब्लॉग नक्की बघा, आहे का नाही?
फायनली जाणारच, काही बी पाऊस येऊ नाही येऊ, जाणारच उद्या.
फायनली जाणार म्हणजे जाणार. पाऊस येऊ द्या काय उद्या, ऊन कडक पडू द्या, तरी आम्ही जाणार आहे की नाही मम्मी?
जाणारच.
हा हा नक्की.
नक्की ना? काय झालं तर हा लवकर.
लवकर उठतो.
आणि तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत जावा आणि व्हिडिओला तिथं एंड करतो. Snehal bye bye.
Bye bye.